एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. पंढरपूर, मंगळवेढा आणि सांगोल्यासाठी खुशखबर. सोलापूर महापालिकेसह पंढरपूर, मंगळवेढा या नगरपालिकांना उजनी धरणातून 6000 क्युसेकने पाणी देण्यास सुरुवात. 18 एप्रिल रोजी उजनी धरण जाणार वजा पातळीत. गेल्या वर्षी पावसाळ्यात उजनी धरण 100% भरूनही जिल्ह्यातील पाण्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट बनू लागलेली आहे. आज सोलापूर महापालिकेसह पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या नगरपालिकांसाठी उजनी धरणातून 6000 क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा प्रशासनाच्या वतीनं दिला आहे. सध्या सोलापूर शहरासह सर्वच नगरपालिकांमध्ये पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई असल्याने भीमा नदीत हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. आणि यासोबत गेल्या काही दिवसांपासून उजनी कालवा, सीना, माढा, दहिगाव उपसा सिंचन योजना, बोगदा यामध्ये जवळपास 4400 क्युसेक एवढ्या वेगानं पाणी सोडलं जात आहे. भीमा नदीत सोडलेले हे पाणी सोलापूर शहरापर्यंत पोहोचायला 12 ते 13 दिवस लागणार असून रोज 2% म्हणजे 1 TMC पाणीसाठा धरणातून कमी होत जाणार आहे. सध्या उजनी धरणात 72.90 TMC एवढा पाणीसाठा असून जिवंत पातळीत केवळ 9.24 TMC एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. रोज 1 TMC या पद्धतीने पाणी कमी होत राहिल्याने साधारण 18 एप्रिल रोजी धरण वजा पातळीत जाणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेने या वर्षीची परिस्थिती चांगली असून गेल्या वर्षी 21 जानेवारी 2023 रोजी धरण वजा पातळीत गेले होते. यावर्षी मात्र साधारण 18 एप्रिल 2025 रोजी उजनी धरण वजा पातळीत जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाब एवढीच असून सध्या सोडलेलं कालव्यातलं पाणी हे 15 मेपर्यंत अखंड सुरू राहणार असल्याने शेतातील पिके जगण्यास शेतकऱ्यांना मदत होणार आहे. सोलापूर शहरासाठी वास्तविक 4 TMC एवढ्या पाण्याची गरज असताना पाईपलाईनचे काम पूर्ण नसल्याने उजनी धरणातून नदीद्वारे जवळपास 24 TMC म्हणजे 6 पट पाणी जास्त सोडावं लागतं आहे. त्यामुळे सिंचनाच्या पाण्याला अडचणी नेहमीच निर्माण होत असतात. सध्या सोलापूर शहरासाठीच्या दुसऱ्या पाईपलाईनचे काम युद्धपातळीवर सुरू असल्याने पुढील वर्षीपासून उजनी धरणावर सोलापूर महापालिकेचा बोजा राहणार नाही.